गुड मॉर्निंग सगळ्यांना, शुभ सकाळ. तर बघा, काल आम्ही माहीला दवाखान्यात घेऊन गेलो होतो आणि थंबनेलवरनं तर तुम्हाला कळलंच असेल, माही माझ्यापाशी रिक्षात कशी झोपली होती, तशीच झोपली होती. म्हणजे तिला आहे ना सगळ्या डोळ्याला अंधारे आणि हिन येत होत्या मरणाच्या, म्हणजे तिला असं उभाच राहू वाटत नव्हतं कसलंच, आहे का नाही का बाई? मग काल दवाखान्यात नेली होती. मला म्हणायचे तू चल तू चल तू चल. आणि हो का आता कसं बसलंय झोपलंय बघा, हसायला लागलंय खुदकीन आता. काय माहीत पण ते असं गिळायला लागलं की दुखतंय, आहे का नाही? माझी तब्येत झाली बघा बिगर गोळ्याची, बिगर औषधाची, बिगर दवाखान्याची नीट झाले मी. असंच असतं या, हो का कसं झोपलं या. इकडला गाल बघा, हो का ताकद आली माहीला आमच्या, हो का कशी ताकद आली जोरात. तर काल आहे ना ही रिपोर्ट आल्यात, रक्त ल रक्त लघवी चेक केलेल्याचं, तर पेशी कमी आहेत त्याच्यात अजून. इकडं इकडं नीट हो, मग मानाला हिसका बसन. तर माहीच्यात पेशी कमी आहेत आणि त्यामुळं तिला चक्कर येत होती, हे होत होतं. मग सल डॉक्टरांना म्हणलं होतं सलाईन लावा आणि ॲडमिट करा, पण डॉक्टर म्हणलं नको, आपण इंजेक्शनं सोडू चांगली भारीतली. मग ती इंजेक्शनं चालू करायच्यात आता. मग ती इंजेक्शनं आता कुठून देतात काय माहीत, खुब्यात देतात का हातात देतात? <laughs> खुब्यातच देतील हे इंजेक्शन आहे ना, खुब्यातच देतील. तिला असं चक्कर सारखी येत होती, चक्कर येत होती सारखी. तिनं काय केलं, जशी गालफुगीचं हे झाले तसं जेवणच केलं नाही तिनं, लय अशक्तपणा तिचं. म्हणजे कंप्लीट पंधरा दिवस झालं माहीचं असंच दुखण्यात चालल्या त्या पंधरा दिवस. पहिलं पोट दुखत होतं म्हणून नेली, तेव्हा सोनोग्राफी केली, तर ती सोनोग्राफीचा रिपोर्ट बी पिशवीत आहे वाटतं. तर त्या सोनोग्राफीमध्ये आली आतड्याला सूज. तेवढं कुठं बरं नाही होऊस तर लगेच गालफुगी आली. आधी ताप आली, नंतरून गालफुगी आली. गालफुगी आली की लगेच आमच्या बाईचं बघा, आमच्या बाईचा गाल बघा, गाल बघा बाईचा, बाई तोंड दाखायला लागली, गाल दाखवत नाही. गालाला लाज ती दाखवायला ब्या वाटतंय काय गालाचं? आ बघू बघा, अगं बाया, अगं बाया. हसतं खेळतं लेकरू घरात असलं तर बरं वाटतं, नाहीतर लेकरू आजारी असल्यावरून अजिबात ही होत नाही. माझं तर अख्खं दुखणं त्या माईकडं बघूनच गेलंय, गोळीची गरज नाही पडली मला.
माईच्या मॅडमला पण आता शाळेत पण तिची शाळा पण बरेच दिवस झालं बुडली. बरेच दिवस म्हणजे तीन दिवस बुडली. श शनिवारची एक बुडली, काल सोमवारची आणि आज मंगळवारची पण बुडली, आज पण नाही लावली. आणि मॅडमला तसा मी रिपोर्ट पाठवला ही मॅडमनी फोन केला होता मला शाळेत का येत नाही म्हणून, सोमवारी तरी पाठवा, गालफुगीचा असर सोमवारपर्यंत असं तीन दिवसात जातो म्हणल्या. पण ती व्हायरस पण असतो ना, एकाच्या ह्यामुळं दुसऱ्याला पण होतं आहे ती लगेचच, एवढं नको आपल्याला. आणि परत त्यात काय झालं तिला आहे ना, म्हणजे डॉक्टरांनी थोडं हेच करायला सांगितलं, बाहेर कुठं नाही लावायला हिला. आणि रक्त म्हणजे पेशी पण तिच्या कमी झाल्यात, मग पेशीवाढीसाठी तिला इंजेक्शन चालू करायच्या. ते डॉक्टर म्हणले सलाईन लावा, तर सलाईन लावायचे. पण कालपासनं आल्यापासनं ना चांगली आहे ती. आल्यावर दुपारी लई रडली बरं का फक्त, कारण की ती दुखत होतं लई, त्यामुळे लई रडली. आणि थोडंसं सफरचंद हे खायला दिलं तिला, लाडू दिला, सफरचंद दिलं, शेंगदाण्याचा लाडू म्हणतात डाळीचा नाही तर लाडू दिलं, सफरचंद दिला आणि मग जरा गोळ्या दिल्या, थोड्या वेळ झोपली. आणि मग संध्याकाळी एवढी चांगली खेळायला लागली का नाही की मला लय बरं वाटलं, लय म्हणजे लय बरं वाटलं, लय खेळायला लागली चांगली. नाहीतर मी काल माझा रडूनच गाणं होता. ह्यांनी जात होतं कामाला, मी म्हणलं तिला दवाखान्यात नाही, ती म्हणलं पाच वाजता घेऊन जातो. म्हणलं पाच वाजता नाही, म्हणलं आताच घेऊन जावं म्हणलं, कारण की कसं आहे माहिती आहे का, ताप आली का नाही भीती वाटते तापीची. आणि लेकरांना लवकरात लवकर बघितलं पाहिजे, लेकरं आहे तर आपण आहे, नाही तर काय आपल्या जिंदगीला अर्थ आहे, आहे का नाही. म्हणून मग मी काल त्यांना घरी ठेवलं आणि काल परत न्यायला लावली. पण ती न्यायला लावली, ती मलाच म्हणली चल मम्मी चल मम्मी. अजून हातरुणातच होतं बघा, का उठून गेले बाहेर आताशी. तर चला बाय सगळ्यांना, आता आवरते काम घरातलं सगळं. आणि व्हिडिओचं काय झालं माहिती आहे का, व्हिडिओ मी टाकना झाले, नेट पुरणा झाले मला, त्यामुळे मी व्हिडिओ टाकना झाले. आणि व्हिडिओ टाकावं तर कसं टाकावं, घरात लेकरू आजारी असले मला पुढं मोबाईल पण धरू वाटत नाही मग, त्यामुळं म्हणून तर शांततेत थांबले मी जरा थोडं. माहीला जरा बरं होऊ द्या. शिवरात्र पण जवळ आली, आमच्या इथं मोठी यात्रा असते शिवरात्रीची, शिवपार्वती मंदिरापाशी लय मोठी यात्रा असते या. तर आठ तारखेला आहे बघा शिवरात्र. शिवरात्र पण जवळ आली. टाकल शिवरात्रीत गेले तिकडं तर तिकडचे पण व्हिडिओ टाकल, फिरायला गेलेले हे केलेले माय बरं हे बघू. पाहुणे पण येणार आहे तर कोण येतं आहे कोण नाही आपण बघूया, तुम्ही पण बघा व्हिडिओमध्ये. तर बाय सगळ्यांना, छोटासाच व्हिडिओ आहे आणि व्हिडिओ आवडला असं व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.
कारण तुमच्या एका लाईकची मला सध्या तर लय गरज आहे, कारण की दोन तीन महिने झालं दवाखाना मागं लागला आहे आणि त्यामुळं मला एका लाईकची खूप गरज आहे. दोन महिने झालं माझा यूट्यूबचा पण पेमेंट नाही झालेला. कसं चाललं आहे काय चाललं आहे ते आता एवढं पण नाही बरं का मी सांगू शकत. फक्त एक लाईक करा, तुमच्या एक लाईकसाठी एक लाईकनी मला लय मोठा म्हणजे लय मोठा आधार मिळणार आहे. तर त्यासाठी एक लाईक करा, कारण की घरात तुम्ही बघितलं आहे दुखण्यावर दुखणं दुखण्यावर दुखणं सगळ्यांचं चालू आहे, त्यामुळं सगळं हे तर लागतं. आणि कसं आहे माहीत आहे का, फक्त सपोर्टची गरज आहे मला, बाकी काय सुद्धा नाही. तर बाय सगळ्यांना.